लोणावळ्याच्या निसर्गरम्य परिसरात उंच डोंगरावर उभा असलेला लोहगड इतिहास आणि सौंदर्य यांचे अद्वितीय मिश्रण आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये तीन हजार तीनशे एकोणनव्वद फूट उंचीवर असलेला हा लोखंडी किल्ला भक्कम तटबंदी, भव्य दरवाजे आणि अप्रतिम नजाऱ्यामुळे पर्यटकांस भुरळ घालतो. चला मग या लोहगडास स्वतः अनुभवूयात. जय शिवराय. मी Vlogger Teju आज तुम्हाला घेऊन आले महाराष्ट्रातील एक असा गड फिरायला जो त्याच्या नावाप्रमाणेच मजबूत आहे आणि फक्त मजबूत असं नाही तर इतिहासाने परिपूर्ण आहे. शिवकालीन इतिहासाचे ज्यावेळी आपण पानं उलगडतो त्यावेळी काही अशा खास घटना स्पष्टपणे नमूद केलेल्या दिसतात आणि त्यांच्यावर थोडं हायलाइट टाकलं जातं. त्यातलीच एक घटना म्हणजे सुरतेची लूट. महाराजांनी दोन वेळा सुरतेची लूट केली. त्यातली सुरतेची जी पहिली लूट झाली त्या लुटीमध्ये असंख्य अगणित असा खजाना लुटला गेला आणि तो खजाना ज्या किल्ल्यावरती आणून ठेवला होता तो किल्ला म्हणजे लोहगड. बरोबर, मी आता लोहगडाच्या पायथ्याशी आहे. तुम्हाला माझ्या साईडला बघा इकडे पार्किंग दिसते, ही लोहगडाची पार्किंग आहे आणि इथूनच पायरी मार्ग चालू होतो. असे खूप कमी किल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण सुस्थितीमध्ये पायरी मार्ग अवेलेबल आहे. त्यातलाच हा एक किल्ला आहे लोहगड, ज्याला आपल्याला स्टार्टिंग पासूनच पायरी मार्ग दिसतो जो अगदी वरपर्यंत. आणि जसं आपण शिवनेरीवरती पाहतो की टप्प्याटप्प्याने आपल्याला दरवाजे पाहायला मिळतात, त्याचप्रमाणे या गडावरती अनेक दरवाजे आहेत. सो आपण ते सगळं पाहणारच आहोत. आता आपल्या ट्रेकला खऱ्या अर्थानं सुरुवात होते, तर चला आपण लोहगडाची सफर करूयात. लोहगड किल्ला मुंबई आणि पुण्याच्या जवळ असल्यामुळे हा ट्रेकिंग आणि इतिहासप्रेमींसाठी सहज साध्य गड आहे. आपण जो पायरी मार्ग पाहत आहोत हाच पायरी मार्ग आपल्याला गडाच्या महादरवाजापर्यंत घेऊन जाणार आहे.
ग पायरी मार्गाला सुरुवात झालं, फक्त काहीच पायऱ्या आपल्याला चालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला समोर एक तिकीट घर दिसतं, ते बघा तुम्हाला खाली दिसतंय तिकीट घर, आणि तिथे आपल्याला पंचवीस रुपयाची पर पर्सन अशी तिकीट असते. तर एका व्यक्तीसाठी पंचवीस रुपये, आणि हे ठीक आहेत, म्हणजे खूप कमीच आहेत, कारण आपण गड किल्ल्यांवरती फिरतो तर त्यांचं संवर्धन होणे गरजेचं आहे आणि आपल्या मार्फत जर असा हातभार लागत असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे कोणत्याही किल्ल्यावरती अशा प्रकारचे तिकीट घेतलं जात असेल तर विचार करू नका, बिनधास्त तिकीट घ्या आणि किल्ला फिरायला या. इथून बघा काही पायऱ्या चालल्यानंतरच आपल्याला पहिला दरवाजा मिळणार आहे. तर चला आता आपण त्या दरवाजापाशी जाऊया.
अगदी दहाच मिनिटे चालल्यानंतर आपल्याला बघा या लोहगडाचा पहिला प्रवेशद्वार दिसतोय. हा आहे या लोहगडाचा पहिला प्रवेशद्वार. या लोहगड किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार गणेश दरवाजा. आजही भक्कम सुस्थितीमध्ये उभा असणारा हा पहिला प्रवेशद्वार. असे चार प्रवेशद्वार आपल्याला लागणार आहेत या किल्ल्यामध्ये प्रवेश करताना. तर केवढा मोठा साखळदंड आहे बघा. या प्रवेशद्वाराचा आपण जर विचार केला तर सुरुवातीलाच बघा दोन्ही साईडला आपल्याला गणेशाच्या प्रतिमा दिसतात. दोन्ही साईडला गणेशाच्या प्रतिमा आहेत आणि याला गणेश दरवाजा असंच बोलतात. वरती बघा एक त्यावेळेचं शिल्प आहे आणि त्यानंतर जर तुम्ही याची रचना पाहिली तर अगदी आपल्या बऱ्याचशा गड किल्ल्यांना ज्याप्रमाणे रचना असते त्याचप्रमाणे आहे. आणि याचं बांधकाम या दरवाजाच्या नंतर केलंय, म्हणजे शिवकाळातलं नाही, शिवकाळाच्या थोडं नंतरचं बांधकाम आहे या दरवाजाचं. दरवाजाला बघा दोन्ही बाजूला एका बाजूला कोनाडी आहे, म्हणजे जे पहारे करण्यासाठी देवळी असते ती आहे. आणि इथे बघा असं आपल्याला लिहिलेलं दिसतंय गणेश दरवाजा म्हणून. आणि ही छोट्या आकाराची देवळी आहे. तुम्ही जर दरवाजाचा विचार केला तर अजूनही भक्कम सुस्थितीमध्ये आहे. भयंकर अशी मोठ्या आकाराची त्याला साखळी आहे आणि याचा वापर दरवाजा दरवाजाची कुंडी अडकवण्यासाठी करतात. आणि या खेळांचा वापर यासाठी एखाद्या हत्तीने जर धडक मारली तर तो दरवाजा तोडू तोडू शकणार नाही किंवा तो दरवाजापर्यंत पोहोचणार नाही, यासाठी अशा प्रकारचे खेळ त्यावेळी दरवाजाला लावले जायचे. इथे बघा आपल्याला त्यावेळीचं काही शिल्प बघायला मिळतंय. गणेश दरवाजावरून गणेश दरवाजामधून आपण आतमध्ये येतो तेव्हा बघा उजव्या बाजूला आपल्याला काही तोफा ठेवलेल्या दिसतात. ह्या त्यावेळच्या तोफा आहेत, पण त्याआधी त्यावेळचा दगडामध्ये कोरलेला एक शिलालेख आपल्याला इथे बघायला मिळतो. हा बघा, हा त्यावेळेचा दगडामध्ये कोरलेला शिलालेख आहे. आणि त्याच्या लगतच इकडे एक बघा वॉच टॉवर, म्हणजे त्यावेळी निरीक्षणासाठी जो बुरुज होता तो बुरुज आहे जो आपण पाहणार आहोत. पण त्याआधी इकडे बघा आपल्याला तीन तोफा बघायला मिळतात. याआधी कदाचित तिथे चार तोफा होत्या, कारण मागे मी पाहिलं होतं इथे चार तोफा, पण आपल्याला आता सद्यस्थितीमध्ये तीन तोफा बघायला मिळतात, ज्यावरती तेल लावून ठेवलं जातं, कारण त्याला गंज पकडू नये, खराब होऊ नये आणि त्या अधिकाधिक काळ टिकून राहाव्यात, आपल्या पुढच्या पिढीला, पुढच्या जनरेशनला त्या बघायला मिळाव्यात म्हणून त्याचं तेल लावून ठेवलं जातं आणि त्याचं अशा प्रकारे संवर्धन केलं जातं. त्यानंतर जर आपण इकडून सरळ आलो, तिथे बघा छोटासा आपल्याला भुयारी मार्ग दिसतो. तो भुयारी मार्ग नाहीये खरं तर, अं, आपण त्याला वॉच टॉवर बोलू शकतो की या ठिकाणावरून हा असा वॉच टॉवर आहे की ज्याचा वापर करून येणाऱ्या शत्रूवरती, कारण हा जो किल्ला आहे मुळात हा गड आहे हा सर्पाकृती आकाराचा आहे, त्यामुळे याची वाटी सर्पाकृती असल्याने खालून येणाऱ्या शत्रूवरती अगदी सहजपणे त्याला टिपता यावा, सहजपणे त्याच्यावरती निरीक्षण ठेवता यावं, यासाठीच्या अशा अनेक ठिकाणी आपल्याला वॉच टॉवर बघायला मिळतील. त्यातलाच हा एक आहे जो आपल्याला अगदी गणेश दरवाजाच्या सुरुवातीलाच बघायला मिळतो. बाहेरच्या संपूर्ण परिसरावरती खूप छान प्रकारे लक्ष या वॉच टॉवर ठेवण्याचं काम करायचं.
लोहगड किल्ल्याची वास्तुकला त्याच्या भक्कम लष्करी बांधणी आणि कलात्मक शिल्पकलेत दिसून येते.
गणेश दरवाजापासून काही स्टेप चालल्यानंतर लगेचच आपल्याला नारायण दरवाजा मिळतो. तर चला आपण नारायण दरवाजापासून जाऊया. आणि आपण बऱ्याचशा रीलमध्ये किंवा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहतो की लोहगडावरती येताना एक पायरी मार्ग आहे ज्यावरून पावसाळ्यातून खूप फोर्सनी पाणी येत असतं. जे तुम्हाला मागे बघा इथे बाजूला शेवाळ धरलेली दिसते, ते त्याच कारणाने, कारण खूप फोर्सने पाणी येत असतं आणि त्या फोर्सने ज्यावेळी पाणी येतं त्यावेळी बरेचसे लोक या दरवाजातून वर जातात आणि रील किंवा व्हिडिओ काढतात. तर ही तीच जागा आहे, अं, गणेश दरवाजा आणि नारायण दरवाजा यांच्यामध्ये असणारी. नारायण दरवाजाचा जर तुम्ही विचार केला तर नारायण दरवाजाच्या वरच्या बाजूला बघा, दोन्ही बाजूला आपल्याला शरभाचे शिल्प पाहायला मिळतात. म्हणजे हा दरवाजा प्राचीन असल्याचं यावरून सिद्ध होतं, कारण शरभ शिल्प ही खूप आधीच्या काळामध्ये आपण पाहतो, म्हणजे अगदी शिवकाळापेक्षाही आधी शरभाचे शिल्प कोरली जायची किंवा बऱ्याचशा गड किल्ल्यांवरती शरभाचे शिल्प आहेत.
नारायण दरवाजापासून फक्त काही स्टेप चालल्यानंतर आपल्याला या किल्ल्यावरचं धान्य कोठार बघायला मिळतं, ज्यामध्ये आता जर आपण सद्यस्थितीचा विचार केला, इथे बघा अशा प्रकारचं हे लावलं ज्याच्यावरती लिहिले धान्य कोठार, कारण बऱ्याच लोकांचा हा गैरसमजही होतो की हे पाण्याचं टाका आहे, बट ते पाण्याचं टाका नसून धान्य कोठार आहे. बघा पूर्ण कातळामध्ये कोरलेलं धान्याचं कोठार आहे आणि खूप मोठ्या आकाराचं प्रशस्त आहे. पण सध्या जर तुम्ही पाहिलं तर इथे फक्त आपल्याला पाणी पाहायला मिळतं. आणि त्यावेळची अशी रचना होती असेल कदाचित की अगदी कीड मुंग्यांपासून आपलं धान्य सुरक्षित ठेवण्यासाठी अशा प्रकारे कातळामध्ये कोरलं गेलं असेल किंवा कातळामध्ये बनवलं गेलं असेल. आणि ह्या धान्य कोठाराच्या बाजूनेच बघा उजव्या बाजूने इकडे पायरी मार्ग आहे, हाच पायरी मार्ग आपल्याला फॉलो करायचा आहे. हनुमान दरवाजातून सरळ आत आल्यावरती बघा आपल्याला इथला लोहगडाचा महादरवाजा पाहायला मिळतो. या महादरवाजाच्या वरती बघा दोन्ही बाजूला हनुमानाच्या सुबक अशा मूर्त्या किंवा सुबक अशी शिल्प आपल्याला कोरलेली दिसतात. त्यानंतर यात तुम्ही महादरवाजाचं जर स्ट्रक्चर पाहिलं तर इतर गड किल्ल्यांच्या दरवाजाप्रमाणेच आहे, फक्त जर तुम्ही या अशा प्रकारची कोरीव काम बघितलं थोडी आपल्याला जास्त आणि खूप रेखीव अशी पाहायला मिळतात. त्यानंतर हे जे खिळे आहेत जे हत्तीपासून किंवा उंटक्यांपासून आपल्या दरवाजाचं संरक्षण करण्यासाठी किंवा शत्रू आतमध्ये आक्रमण न करण्यासाठी लावले जायचे त्या प्रकारे आहेत. साखळदंड तुम्ही बघू शकता केवढा मोठा आहे त्यावेळेचा. आणि या महादरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला अशा बऱ्याच गोष्टी खऱ्या अर्थाने बघायला मिळणार ज्या लोहगडावरती आपण पाहण्यासाठी आलोय, एक्सप्लोर करण्यासाठी आलोय. तर चला वेळ न घालवता आपण थेट विंचू काट्यापाशी जाऊयात.
सभागृह सदरेपासून सरळ आल्यावरती आपल्याला बघा समोर महादेव मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला त्र्यंबक तलावही आहे. तर आपण आधी मंदिरामध्ये जाऊन येऊयात. खूप छान सुंदर अशी महादेवाची पिंड आहे आणि समोर आपण जर पाहिलं तर साक्षात सिंहासनावरती विराजमान झालेले महाराज आहेत. मंदिरातून आपण बाहेर आल्यानंतर आपल्याला बघा डाव्या बाजूला इथे त्र्यंबक तलाव पाहायला मिळतं. अष्टकोनी अशा प्रकारचं हे तलाव आहे आणि ज्याला पायरी मार्ग आहे खाली उतरण्यासाठी. आणि या किल्ल्याचे एक मुख्य आकर्षण आहे सोळा कोनी तलाव, जे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. या वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. तिथे गेल्यावर आपल्याला सोळा कोनी तलावही पाहायला मिळणार आहे. आणि ज्याची ओढ लागली किंवा ज्यासाठी जो जो हेतू घेऊन आले तो म्हणजे विंचू काटा, तो पाहायचा आहे आपल्याला इथून सरळ पुढे जाऊन.
आणि हा आहे त्यावेळीचं सगळ्यात मोठं, सगळ्यात जुनं असं सोळा कोनी तलाव. या तलावाच्या बघा गोलाकार जरी आकार असेल तरी याला सोळा बाजूला सोळा कोन दिले गेले आहेत, जे तुम्हाला बघायला मिळतात. आणि प्रशस्त असा आकाराचं हे तलाव आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा साठा या तलावामध्ये केला जात होता त्यावेळी, कारण आपण या किल्ल्यावरती लोहगडावरती अनेक अशी छोटी मोठी पाण्याची टाकं पाहिली आहेत, पण पाण्याची टाकं आणि हे तलाव सगळ्या पाण्याच्या टाक्यांचा जेवढा साठा आहे पाण्याचा तेवढा एका तलावामध्ये साठण्यासारखा आहे. आणि म्हणून हे या लोहगडावरचं सगळ्यात मोठं असं पाण्याचं तलाव आहे, ज्याला सोळा कोन आहेत, म्हणून याला सोळा कोनी पाण्याचं तलाव किंवा पाण्याचं टाकं असं बोलतात. आणि तुम्ही अ या तलावाच्या बाजूने जाणारी वाटच आपल्याला विंचू काट्यापर्यंत नेऊन सोडणार आहे. आणि या तलावामध्ये आपल्याला बघा वेगवेगळ्या ठिकाणाहून पायरी मार्ग दिसतोय, म्हणजे तलावामध्ये उतरण्यासाठी, पाणी काढण्यासाठी अ पायऱ्यांच्या सहाय्याने किंवा पायऱ्यांच्या मदतीने आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. आणि पाण्याची पातळी मोजण्यासाठीही त्याचा वापर हो केला जायचा त्यावेळी. सोळा कोन तलावाच्या इथून मी सरळ समोर आले आणि समोरच मला आता विंचू काटा दिसतोय, जो तुम्हाला मी दाखवणार आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, भले आता ऊन असू दे, पण पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे एक तीन महिने तरी हा विंचू काटा बंद असतो. त्यामुळे आपण पूर्ण आतमध्ये जाऊन तो एक्सप्लोर नाही करू शकत, पण इथून तो नीट तुम्हाला दिसतोय. कारण खऱ्या अर्थाने विंचूकाटा कसा आहे हा आपल्याला लांबूनच पाहता येतो. तिथे जाऊन फक्त ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची पहिली लूट केली होती त्यावेळी जो लुटलेला खजाना होता तो या लोहगडावरती आणला गेला होता. तर त्याच त्याचा जो एक त्यावेळीचा सारांश आहे किंवा त्यावेळीची ती एक गोष्ट आहे किंवा ती एक घडलेली घटना आहे ती आपल्याला तिथे जाऊन एक्सप्लोर करायची होती. बट तो विंचू काटा आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही कारण तो बंद आहे. सो ती जी घटना आहे ती आपण इथून अनुभवू शकतो किंवा इथून आपण ते एक्सप्लोर करू शकतो. तर त्यावेळी झालं होतं असं की शाहिस अफजल खानाच्या वधानंतर शाहिस्ता खानाची पाळी आली होती. शाहिस्ता खान आपल्या स्वराज्यामध्ये घुसला होता आणि तब्बल तीन वर्ष स्वराज्यामध्ये राहून घुसखोरी करून स्वराज्यातील अतोनात नुकसान केलं होतं त्यानं स्वराज्याचं. बऱ्याचशा गावांची अवस्था म्हणजे पूर्णतः गावं उद्ध्वस्त केली होती. बायका मुलांचे हाल, त्यांचं त्यांच्यावरती अन्याय अत्याचार, अगदी गावातली शेतसारा स्वतःकडे गोळा करून घेणं किंवा शेतीचं नुकसान, अगदी पूर्ण गावाच्या गावात त्याने उद्ध्वस्त केली होती. आणि त्या तीन वर्षामध्ये जे स्वराज्याचं नुकसान झालं होतं ते नुकसान भरून काढणं इतकं सोपं नव्हतं. त्यामुळे शाहिस्ता खानाचे लाल महालामध्ये बोटं छाटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मोहीम आखली होती. ती मोहीम म्हणजे गुप्त मोहीम होती, जी होती जिला नाव दिलं गेलं होतं सुरतेची लूट. आणि ही स्वराज्यामधील जेव्हा आपण स्वराज्याची किंवा शिवकाळातील घडामोडींचा किंवा शिवकाळातील जी एक जो इतिहास आहे त्याच्या पुस्तकात जेव्हा पान उलगडतो तेव्हा सुरतेच्या लूट लूट हा असा एक प्रसंग आपल्याला आख्यायिका किंवा हा जो प्रसंग आहे तो हायलाइट केलेला दिसतो. तर तो प्रसंगच असा होता कारण स्वराज्याचं जे आतोनात नुकसान झालं होतं ते भरून काढणं किंवा पुन्हा लुटलेली गावं उभं करणं पॉसिबल नव्हतं. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जी योजना योजली होती ती म्हणजे सुरतेची लूट. तर खूप अशी कल्पक युक्ती वापरून किंवा खूप त्यावेळी त्यांना खऱ्या अर्थाने साथ मिळाली होती ती म्हणजे बहिर्जी नाईकांची. बहिर्जी नाईक स्वतः सुरतेमध्ये जाऊन सुरतेच्या खडानखडा माहिती काढून महाराजांपर्यंत पोहोचवली होती. त्यानंतर महाराजांनी सुरतेची लूट केली होती आणि तो जो लुटलेला खजाना होता किंवा स्वराज्याची झालेल्या नुकसानाची भरपाई घेतली होती ती नुकसान भरपाई किंवा तो खजिना, ते दागदागिने किंवा ती लूट सगळी आपल्या या लोहगडावरती असणाऱ्या विंचूकाटा विंचूकाट्यापासून आपण जर सरळ गेलो तर बघा तिकडे एक आपल्याला टोक दिसतोय जिथे अनेक बुरुज आहेत आणि बांधकामही बऱ्याच प्रकारे आहे. तर त्या ठिकाणी अशी एक खोली आहे, प्रचंड मोठ्या आकाराची खोली आहे, गुप्त खोली असं म्हणू शकतो आपण तिला. तर त्या खोलीमध्ये तो खजाना ठेवला गेला होता. त्यावेळी स्वराज्याचे सेनापती होते नेतोजी पालकर आणि त्यांच्या अधिपत्याखाली किंवा त्यांच्या अ नियंत्रणाखाली तो अ खजाना होता तो इथपर्यंत आणला गेला होता आणि इथे ठेवला गेला होता. कारण स्वराज्याची राजधानी रायगड, त्यामुळे तो खजिना होता तो राजगडापर्यंत पोहोचवायचा होता आणि त्यासाठी टप्प्याटप्प्याने तो एका एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेला जात होता. कारण त्यावेळी जी लुटलेली लूट होती ती मुघलांची होती आणि मुघल त्याने खूप सैराबैरा झाले होते. औरंगजेब अगदी पिसाळला होता, त्यामुळे तो त्याच्या माणसांमार्फत इथपर्यंत तो खजिना परत नेण्यासाठी प्रयत्न करत होता. पण स्वराज्याची सीमा ओलांडल्यानंतर तशी भीती नव्हती, त्यामुळे स्वराज्यामध्ये आपल्या येणार हा लोहगड किल्ला होता. त्यामुळे या किल्ल्यावरती ती लूट ठेवली गेली होती. त्यामुळे इतिहासाच्या पानांवरती लोहगडाचं जेव्हा जेव्हा नाव येतं तेव्हा तेव्हा सुरतेची लूट प्रत्येकाला आठवते आणि तोच खरा मुद्दा होता आपला हा किल्ला फिरण्याचा. कारण किल्ले आपण बरेचसे फिरत असतो, पण एखाद्या किल्ल्याचा थेट छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध आला तर तो फिरण्याचा किंवा त्या किल्ल्यापर्यंत पोहोचण्याची ओढ थोडी जास्त असते. तीच ही अशी अशा प्रकारे होता हा इथला लोहगड. अगदी नावाप्रमाणेच मजबूत, कारण सगळ्यात कठीण धातू हा लोह मानला जातो. त्याचप्रमाणे हा एकदम मजबूत आणि आज तागायत सुस्थितीमध्ये असणारा एकमेव किल्ला आहे. कारण बऱ्याचशा किल्ल्यांमध्ये आपण पाहिलं की किल्ले व्यवस्थित आहेत, पण त्याची जी सर्पाकृती वळणाची वाट आहे अशी आपण महाराष्ट्रामध्ये कोणत्याच किल्ल्यावरती पाहिलेली नाही. कदाचित यामुळेही जे युनेस्कोने जागतिक वारसा याच्यामध्ये बारा किल्ले नोंदवले गेले किंवा बारा किल्ल्यांना जे स्थान मिळालं त्यापैकी लोहगड एक मानला जातो. आणि त्या किल्ल्यावरती आज आपण आलोय, किल्ला पूर्ण फिरलोय, एक्सप्लोअर केला. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा ट्रेक किंवा पुढचा व्हिडिओ आपला महाराष्ट्रामधील कोणता गड किल्ल्यावरती असला पाहिजे ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन गडकोट मोहिमेमध्ये. जय शिवराय.